मी पन्नाशीचा झालो होतो तेव्हा एका एकवीस वर्ष वयाच्या मुलीने साधनाने माझी प्रॉपर्टी बघून माझ्याशी लग्न केलं. ती रोज रात्री मला झोपताना दुधाचा ग्लास द्यायची आणि म्हणायची की तुम्ही हे दूध पिऊन घ्या, म्हणजे तुमचे तरुणपण परत येईल. मी दूध प्यालो की लगेच झोपून जायचो आणि जेव्हा मला सकाळी जाग यायची तेव्हा मला उठूशीच वाटत नसायचं. एकदा रात्री मी दूध न पिताच तसाच झोपायचं नाटक करायला लागलो. पण अर्ध्या रात्री मला धक्काच बसला, कारण माझ्या तरुण बायकोने मला. मी गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस होतो. माझ्याजवळ पैशाची काहीच कमी नव्हती. पण कधीकधी श्रीमंत माणसाला पैसा तो आनंद देऊ शकत नाही जो त्याला हवा असतो किंवा ज्याची त्याला इच्छा असते. सगळं काही असून पण मी त्या सुखापासून, त्या आनंदापासून वंचित होतो. काही लोक सुखाची तुलना पैशाशी, रुपयांशी जोडतात, पण मला असं वाटतं की पैशाच्या सुखाशी, आनंदाशी काहीच संबंध नसतो. मी पन्नास वर्षात झालो होतो, पण माझ्या आयुष्यात एका जोडीदाराची कमी होती. एक चांगला आणि इमानदार जोडीदार आयुष्यात असणं हा एक आशीर्वाद असतो, पण मी यापासून खूप दूर होतो. पण नंतर माझ्या आयुष्यात साधना आली आणि ती कमी पण पूर्ण झाली. पण त्यानंतर माझ्या आयुष्यात जे काही घडलं ते सांगणं पण माझ्यासाठी खूप अवघड आहे. साधनाच्या प्रेमात मी एवढा आंधळा झालो होतो की बाहेरचं ज जगच विसरलो होतो. तिला एक नजर बघायला उतावळा होत असायचो, पण मलाही माहीत नव्हतं की मी माझं स्वतःचं आयुष्य स्वतः उद्ध्वस्त करत होतो. माझं नाव अविनाश. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. माझ्या आईचं माझ्यावर खूप प्रेम होतं. ती मला सारखी तिच्या डोळ्यासमोर ठेवत असायची. लहानपणापासून मोठा होईपर्यंत तिने मला कधीच तिच्यापासून लांब जाऊन दिलं नाही. माझ्या आईच्या अशा वागण्यामुळे मी शिक्षणापासून वंचित राहिलो, कारण तिने मला कधीच शाळेत पाठवलं नाही. माझे मित्र माझी चेष्टा करायचे की मी एका मुलीसारखं चोवीस तास घरात बसून असतो. मी कितीही प्रयत्न केले तरी माझी आई मला जास्त वेळ बाहेर थांबून द्यायची नाही. माझं लग्नाचं वय झालं तरी माझ्या आईने माझं लग्न पण करून दिलं नाही, कारण तिला असं वाटायचं की बायको आल्यावर मी तिला सोडून बायकोचा गुलाम होईल. ती तिच्या आणि माझ्यामध्ये तिसऱ्या कुणाला सहन करू शकत नव्हती. जसजसा मी तरुण होत गेलो, माझ्या मनात इच्छा निर्माण व्हायला लागल्या. मी एक पुरुष होतो आणि माझ्या काही बेसिक गरजा होत्या. माझ्या मनात यायचं की माझं पण कोणी असं असावं जे माझ्या उदास पडलेल्या मनात पालवी फुलवेल. कोणीतरी असं असावं ज्याला मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगेन. पण माझ्या आईने आयुष्यभर माझ्याजवळ कोणाला फिरकूच दिलं नाही. मी माझ्या इच्छा माझ्या आईवर ओवाळून टाकत राहिलो आणि मनातल्या सगळ्या इच्छा आतल्या आत मारून टाकत राहिलो. रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर राहायचो, कारण माझ्या मित्रांची लग्न झाली होती. ते त्यांच्या संसारात रमले होते, पण माझ्या लग्नाची जरा पण आशा दिसत नव्हती.
जेव्हा कधी घरात माझ्या लग्नाचा विषय निघायचा तेव्हा तेव्हा आईच्या चेहऱ्याचा रंग बदलत असायचा आणि ती लगेच विषय बंद करायची. गावातले लोक, पाहुणे सगळे आईला सांगून थकले होते की एकुलता एक मुलगा आहे, जर त्याचं लग्नच नाही केलं तर तुमचा वंश संपून जाईल. पण आई कुणाच्याही बोलण्यावर लक्ष देत नव्हती, कारण माझा जन्म आईच्या लग्नानंतर खूप वर्षांनी झाला होता. आई हा विचार करून घाबरायची की जर माझ्या आयुष्यात एखादी मुलगी आली तर मी तिला वेळ देऊ शकणार नाही, कारण माझ्या आईचं सगळं आयुष्य माझ्यावर अवलंबून होतं. माझा जन्म झाल्यानंतर आईवडिलांना पण वेळ देत नसायची, सगळा वेळ माझ्यासोबत घालवत असायची. माझं पण माझ्या आईवर खूप प्रेम होतं, त्यामुळे मी माझ्या सगळ्या इच्छा मारून मन लावून आईची सेवा करायला लागलो. जेव्हा मी अठ्ठेचाळीस वर्षात झालो तेव्हा माझी आई मला कायमची सोडून गेली. ती गेल्यानंतर माझं आयुष्य एकदम भकास झालं. आईशिवाय मी दुसऱ्या कुणाशीही बोलत नव्हतो आणि नाही कोणी माझा आधार होतं. वडिलांना जाऊन पण सात वर्ष झाली होती. मी माझं आयुष्य कसं तरी पुढं ढकलत होतो. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी खूप जमीन, प्रॉपर्टी सोडली होती. त्याची काळजी घेणं हे एकच काम माझ्या आयुष्यात उरलं होतं, कारण माझं असं आपलं कोणीच नव्हतं. एक दिवस कामासाठी मला शहरात जायला लागलं तेव्हा तिथे पहिल्यांदा मी साधनाला बघितलं. पहिल्या नजरेतच मी तिच्या प्रेमात वेडा झालो. ती माझ्या शहरातल्या बंगल्याची राखण करणाऱ्या काकांची मुलगी होती. तिचे डोळे निळे, लांबसडक केस, दुधासारखा पांढरा रंग बघून मी वेडा झालो. माझी गाडी बंगल्यासमोर येऊन उभी राहिली तेव्हा ती समोरून चालत येत होती. गाडीतून उतरल्यावर माझी नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. मी डोळेच बंद करायचे विसरलो होतो. माझ्याजवळ येताच ती म्हणाली, नमस्कार साहेब. तिचा नाजूक आवाज माझ्या कानात घुमत होता. मी एकटक तिच्याकडे बघत होतो. ती नमस्कार म्हणून तिथून निघून गेली, पण जाताना मला वेड लावून गेली होती. ती गेली तिकडेच मी बघत होतो. मी माझ्या ड्रायव्हरला विचारलं, कोण मुलगी होती ती? मग तो म्हणाला, आपल्या बंगल्यात काम करणाऱ्या काकांची मुलगी आहे. मी हरवलेल्या पावलांनी बंगल्यात गेलो, पण तिचा चेहरा माझ्या मनात कोरला गेला होता. मी बंगल्यात तिला शोधत होतो, पण ती तिथे दिसली नाही. मग मी बाहेर काका राहत असलेल्या खोलीकडे गेलो तर ती बाहेर झोपाळ्यावर बसून काहीतरी गुणगुणत होती. ती मला बघून उठून उभी राहिली. मला बघून म्हणाली, मालक, तुम्हाला काही हवं आहे का? पण मी तिला कसं सांगणार की तू मला हवी आहेस. मी तिच्या डोळ्यात बघायला लागलो. तिचे डोळे खूप निरागस होते. ती खूप सरळ साध्या स्वभावाची होती. ड्रायव्हरने अगोदरच मला तिचं नाव सांगितलं होतं.
पण तरी पण तिच्याशी बोलण्यासाठी मी तिला तिचं नाव विचारलं. ती हसत म्हणाली, माझं नाव साधना. मी म्हणालो, तुझं नाव तुझ्यासारखं सुंदर आहे. तिची प्रशंसा ऐकून तिचा चेहरा लाल झाला. माझ्यासमोर ती खूप लहान आणि निरागस दिसत होती. पण मन जेव्हा कुणासाठी धडकायला लागतं तेव्हा ते त्याचं वय, त्यामधलं अंतर बघत नाही. मी पन्नास वर्षाचा होतो आणि ती एकवीस वर्ष असणारी लहान मुलगी होती. पण माझी नजर तिला माझ्या होणाऱ्या बायकोच्या रूपात बघत होती. मी तिला माझ्या जोडीदाराच्या रूपात बघत होतो. मी निर्णय घेतला की मी तिला माझ्या आयुष्यात घेऊन येणारच आहे. माझ्याकडे एवढा पैसा होता की मी तिला मिळवू शकत होतो. मी पटकन बंगल्यात गेलो आणि तिथे काम करत असलेल्या काकांना म्हणालो, काही वेळानं माझ्या खोलीत या. माझं बोलणं ऐकून ते गोंधळले. मी तसाच माझ्या खोलीत निघून गेलो. काही पैशांचे बंडल काढून टेबलवर ठेवले. ते काका घाबरतच माझ्या खोलीत आले. ते आल्यावर मी म्हणालो, काका हे सगळे पैसे तुम्ही ठेवून घ्या. ते आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघायला लागले. मग मी म्हणालो, हे पैसे तुम्ही ठेवून घ्या आणि त्या बदल्यात मला तुमच्याशी नातं जोडायचं आहे. काकांना माझं बोलणं समजलं नाही. मग मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की मला साधनासोबत लग्न करायचं आहे. तुमच्याकडे तिला देण्यासारखं काहीच नाही, पण मी तिला तो सगळा आनंद, सगळं सुख देऊ शकतो. ती माझ्यासोबत लग्न करून माझी बायको बनून माझ्या घरी राणीसारखी राहील. काकांनी घाबरून माझ्याकडे बघितलं. मी त्यांच्या मुलीला माझी बायको बनवण्याची गोष्ट करत होतो. काकांनी माझ्यासमोर हात जोडून विचार करायला थोडा वेळ मागितला. मला माहीत होतं की त्यांना नकार देण्यासारखं काहीच नव्हतं. मी त्यांच्या डोळ्यात पैशाची हवस बघितली होती. रात्र होण्याअगोदरच त्यांच्याकडून होकार आला. लगेच दुसऱ्या दिवशी मी पंडित बोलवून साधनासोबत लग्न केलं. तो दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस होता. साधना लग्न झाल्यानंतर माझी बायको बनून माझ्या खोलीत बसली होती. मी जेव्हा खोलीत आलो, माझ्यासमोर तरुण बायको बघून माझ्या शरीरात पण जोश संचारला. एवढी वर्ष मी माझ्या मनातल्या इच्छा दाबून ठेवल्या होत्या. आज तो दिवस आला होता माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचा. मी साधनाच्या जवळ गेलो तशी ती जोरजोरात रडायला लागली. तसं मला जाणवलं की ती या नात्यासाठी अजून तयार झाली नाही. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून माझं मन खूप दुखावलं. मी तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न करत होतो. ती म्हणाली, मला या नात्याला स्वीकारण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. मी अगोदरच एवढी वर्ष तडफडत होतो, पण साधनाच्या आनंदासाठी मी या गोष्टीला तयार झालो. माझी काही दिवस तिची वाट बघण्याची तयारी होती. मी तिच्यावर जोर जबरदस्ती करणार नव्हतो.
म्हणून मी तिला हे नातं मान्य करण्यासाठी थोडा वेळ दिला, म्हणजे ती स्वतःहून या नात्यासाठी तयार होईल. मग मी साधनाला गावाकडे घेऊन आलो. माझा मोठा वाडा बघून आणि माझा रुबाब बघून तिचे डोळे उघडेच राहिले. मी तिला माझी सगळी जमीन दाखवली. साधना येताना तिच्यासोबत एक पेटी घेऊन आली होती. ती त्या पेटीला खूप सांभाळत होती. असं वाटत होतं की त्यामध्ये खूप महत्त्वाचं सामान आहे. तिने ती पेटी कपाटात सांभाळून ठेवली. प्रवास करून आम्ही दोघं पण खूप थकलो होतो. त्यामुळे मला असं वाटत होतं की साधना आज पण माझ्यासोबत झोपणार नाही. पण रात्री तिला असं नव्या नवरीच्या रूपात बघून मी थक्क झालो. ती एक ग्लास हळदी दूध घेऊन माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, साहेब हे दूध प्या, हे पिल्यावर तुमच्या अंगात ताकद येईल, म्हणजे मला तुमच्यासोबत वेळ घालवायला मजा येईल. मी एक नजर साधनावर टाकली. तिला बघून माझे होश उडाले. मी पण आनंदाने तिच्या हातातून दुधाचा ग्लास घेऊन संपवून टाकला, या आशेने की मी पण तिच्यासोबत आनंदाने वेळ घालवेन. दूध पिल्यावर मी तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. तशी ती लाजत होती. ती उठली आणि म्हणाली, मी हा ग्लास किचनमध्ये ठेवून माझा दुधाचा ग्लास पिऊन माघारी येते. मी तो ग्लास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवला आहे, असं म्हणत ती तिथून निघून गेली. मी तिची वाट बघत बेडवर पडून राहिलो, पण माझे डोळे कधी झाकले मला समजलंच नाही. माझा डोळा उघडला तेव्हा सकाळ झाली होती. माझी नजर साधनावर पडली. ती खूप आनंदात दिसत होती. मी हैराण होतो की एवढी गाढ झोप मला कशी काय लागली. मी लाजेने मान खाली घातली की रात्री मी तिला वेळ देऊ शकलो नाही. पण साधनाला माझ्याबद्दल काहीच तक्रार नव्हती. उलट ती तर खूप आनंदात दिसत होती. मी उठून तयार होऊन शेतात निघून गेलो. साधना घरातल्या कामात नोकरांसोबत व्यस्त झाली. साधना जास्त वेळ खोलीत तिने आणलेल्या पेटीसोबत घालवत होती. कितीतरी वेळा मी तिला विचारण्याचा प्रयत्न केला की त्या पेटीत असं काय आहे, पण ती प्रत्येक वेळी सांगायचं टाळत होती. गावात माझ्या लग्नाबद्दल समजलं होतं. सगळे लोक आनंदात होते आणि त्यांना माझ्याकडून माझ्या लग्नाची पार्टी हवी होती. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सगळ्यांसाठी पार्टी ठेवण्यात आली. सगळे लोक साधनाला भेटायला घरी आले. ज्यांनी ज्यांनी साधनाला बघितले ते लोक माझ्या नशिबावर हैराण होते. तिच्या सुंदरतेची चर्चा सगळ्या गावात पसरली होती. ते ऐकून मी अजूनच खुश होतो. मला फक्त साधनासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा होता. तिला आपलं करायचं होतं. माझी अशी इच्छा होती की मरणाअगोदर माझ्या प्रॉपर्टीला वारस हवा आहे. मला माझं बाळ हवं होतं. पार्टी संपली. सगळे लोक घरी गेले. मी खोलीत गेलो तर साधना अगोदरच झोपली होती. माझ्या मनातल्या इच्छा उफाळून वर येत होत्या, म्हणून मी तिला उठवण्यासाठी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसा तिने माझा हात खूप जोरात झटकला. बहुतेक खूप थकल्यामुळे ती गाढ झोपेत होती, म्हणून मी तिला उठवलं नाही आणि मी पण दुसऱ्या बाजूला जाऊन झोपलो. सगळी रात्र मी या कुशीवरून त्या कुशीवर घालवली, पण मला झोप आलीच नाही.
माझ्या लग्नाला आठवडा झाला होता, पण अजून आमच्यामध्ये कुठलेही नाते तयार झाले नव्हते. दुसरा सगळा दिवस मी शेतात घालवला, पण माझं मन साधनामध्ये अडकलं होतं. माझं मन बेचैन होतं आणि त्याला उपाय म्हणजे साधना होती. मी रात्री घरी आलो आणि साधनाला म्हणालो, मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. आता मी तुझ्यापासून अजून लांब राहू शकत नाही. ते ऐकून साधना हसत म्हणाली, मला पण असंच वाटतं, पण तुम्ही खूप कमजोर आहात आणि तुम्हाला ताकदीची खूप गरज आहे. त्यासाठी तुम्हाला हळदीचं दूध पिणं खूप गरजेचं आहे. मी हसत म्हणालो, तुझ्या हाताने मला विष पण मंजूर आहे. हळदीचं दूध पिऊन मला आनंद होईल. माझं बोलणं ऐकून साधना आनंदात हळदी दूध बनवायला किचनमध्ये गेली. मी दूध पिऊन बेडवर पडलो होतो की आपोआप माझे डोळे बंद व्हायला लागले. मी साधनासोबत बोलतच झोपलो. सकाळी डोळे उघडले तर साधना खूप आनंदात आणि नटून बसली होती आणि माझ्याकडेच बघत होती. मला उठलेले बघून म्हणाली, साहेब तुम्ही तर खूप कमजोर आहात. बोलत बोलतच झोपला. तुम्हाला तर रोजच हळदीचं दूध प्यायला पाहिजे आहे. साधनाचे बोलणे ऐकून मी लाजेने मान खाली घातली, पण मला कळत नव्हतं की मी एवढ्या गाढ झोपेत कसा काय जातो. माझ्या मनात संशय निर्माण व्हायला लागला. हळदी दूध पिऊन मला गाढ झोप लागते, कारण झोपून उठल्यावर मला खूप कमजोर असल्यासारखं जाणवतं आणि साधना एकदम ठीकठाक असते. माझं सगळं अंग दुखत असायचं. या अगोदर असं कधी झालं नव्हतं, कारण मी गावाकडे राहणारा माणूस होतो आणि माझं शरीर एकदम तंदुरुस्त होतं. मला साधनावर वेगळा संशय येत होता, म्हणून दुसऱ्या दिवशी ते हळदी दूध पिण्याऐवजी मी ते गपचूप ओतून दिलं आणि ते साधनाला समजलं पण नाही. मी गाढ झोपण्याचं नाटक करायला लागलो. मला झोपून जास्त वेळ झाला नव्हता की साधनाने कपाटातून ती पेटी काढली आणि जमिनीवर खाली बसली. त्या पेटीत खूप सारी पुस्तकं होती. तिने ती सगळी पुस्तकं जमिनीवर मांडली आणि अभ्यास करण्यात मग्न झाली. ती स्वतःशीच रागात बोलत होती, जो कोणी माझ्या आणि माझ्या शिक्षणाच्या वाटेत येईल मी त्याला संपवून टाकेन. मला डॉक्टर बनायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत मला डॉक्टर बनायचं आहे. मी या पन्नास वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत माझं आयुष्य असं बरबाद करू शकत नाही. तिच्या मनात वेगळीच आग दिसत होती आणि ती अभ्यास करत होती. तिचं बोलणं ऐकून माझा तर श्वासच घशात अडकला, कारण ती तर माझा जीव घेण्याचा प्रयत्न करत होती. मी उठून बसलो. मला असं उठलेलं बघून ती हैराण झाली. मी तिला विचारलं, साधना तू हे काय करत आहेस? ती माझ्याकडे रागात बघत म्हणाली, मी तुमची गुलाम नाही. तुम्ही मला पैसे देऊन खरेदी करून घेऊन आला आहात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर अधिकार दाखवाल, जबरदस्ती माझ्याशी संबंध बनवाल.
साधनाचा आवाज पूर्णपणे बदलला होता. ती बोलत होती की तिला डॉक्टर बनायचं आहे, पण मी तिच्या आयुष्यात आल्यामुळे सगळं आयुष्य बरबाद झालं आहे. तिची स्वप्न तुटली होती, त्यामुळे ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती. तिला माझ्या प्रेमाशी आणि पैशाशी काहीच देणं घेणं नव्हतं. तिला तिचं भविष्य सुंदर बनवायचं आहे. तिला डॉक्टर बनायचं होतं. मला त्या साध्या सरळ मुलीवर दया येत होती आणि मला स्वतःची पण खूप लाज वाटत होती. मी तिच्या इच्छा अपेक्षा जाणून न घेता पैशाच्या जोरावर तिच्याशी लग्न केलं होतं. मी साधनाला म्हणालो, जर तुला डॉक्टर बनायचं होतं तर तू मला स्वतःहून का सांगितलं नाही? मी तुझ्या शिक्षणात कधीच अडथळा आणला नसता, पण असं मला मारून तुला तुरुंगात जावं लागलं असतं आणि तुझे डॉक्टर होण्याचे स्वप्न स्वप्नच राहिले असते. माझं बोलणं ऐकून ती गप्प राहिली. बहुतेक तिने या गोष्टीचा विचारच केला नव्हता, कारण ती एकवीस वर्ष असणारी तरुण स्वतःची स्वप्न पूर्ण करणारी मुलगी होती. साधनाला मी प्रेमाने माझ्याजवळ बसवून घेतलं आणि तिला वचन दिलं की तिच्या शिक्षणात मी कधीच अडथळा बनणार नाही, तिच्याशी जबरदस्ती संबंध बनवण्याचा प्रयत्न करणार नाही. उलट तिचं स्वप्न डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिची पूर्णपणे मदत करेन. कारण मला माहीत होतं की एक स्त्री डॉक्टर बनणं किती गरजेचं आहे. गावात कुठेही स्त्री डॉक्टर नव्हती आणि यामुळेच गावाकडे कितीतरी बायका आजारामुळे मरणाच्या दारात जाऊन पोहोचल्या होत्या. माझं बोलणं ऐकून साधना हैराण झाली. तिला विश्वासच बसत नव्हता की मी तिला तिच्या शिक्षणात अशा प्रकारे मदत करेन. ती मला म्हणाली, तुम्ही जबरदस्ती माझ्याशी संबंध बनवणार नाही ना? मी हसत तिला उत्तर दिलं, नाही, कधीच नाही. जोपर्यंत तू स्वतः यासाठी तयार होत नाही तोपर्यंत कधीच नाही. मी गावात वाढलेला होतो, पण माझ्या आईने कायम मला बाईचा आदर, इज्जत करायला शिकवलं होतं. अर्धे आयुष्य मी आईसाठी घालवलं आणि आता उरलेलं अर्ध आयुष्य बायकोची साथ देण्यासाठी आणि तिची वाट बघण्यासाठी मी घालवू शकत होतो. साधना आणि मी परत शहरात आलो आणि एका मोठ्या कॉलेजमध्ये मी तिचं ॲडमिशन केलं. माझी अशी इच्छा होती की ती तर एक मोठी डॉक्टर होऊन तिने माझं नाव मोठं करावं आणि गावातल्या लोकांची मदत करावी. माझ्या प्रेमाने आणि त्यागाने साधनाला माझी बनवली आणि ती स्वतःच्या मर्जीने माझ्याजवळ आली. माझं प्रेम खरं होतं आणि त्यामुळेच मी साधनाचे मन जिंकलं होतं. जसं तिला माझ्यावर प्रेम झालं तसं वयातलं अंतर प्रेमानं मिटवलं होतं. माझं प्रेम पण तिच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं झालं होतं. जर मी जबरदस्ती तिला मिळवण्याचा प्रयत्न केला असता तर मी तिच्या शरीरावर अधिकार मिळवला असता, पण तिच्या मनापर्यंत कधीच पोहोचू शकलो नसतो. प्रत्येक बाईला प्रेमाचा आणि इज्जतीचा अधिकार असतो. जर तुम्ही तिला तुमच्या आयुष्यात प्रेमाने आणि इज्जतीने जागा दिली तर ती तुमच्यासाठी तिचं सगळं आयुष्य पण पणाला लावू शकते. साधनाने ही गोष्ट सिद्ध करून दाखवली होती. खूप मेहनत आणि कष्ट करून काही वर्षात ती डॉक्टर बनली आणि आम्ही दोघं परत गावी आलो. साधनाने तिथे छोटासा दवाखाना सुरू केला.
तिचं प्रेम मला जगण्याची नवीन आशा देत होतं आणि मी पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आणि स्वस्थ बनलो होतो. आम्ही दोघे छान, सुखी आणि आनंदी जीवन जगत होतो. प्रेमाने आमच्या दोघांमधले अंतर पूर्णपणे मिटवले होते.